ह्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आता मिळणार नाहीत. तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक सर्वात मोठी बातमी, तर लाडकी बहीण योजनेबद्दल लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर आता पैसे मिळणार नाही, तर या लाडक्या बहिणींचे पैसे आता मिळणार नाहीत. तर दिवाळीच्या जी काही आहारी आधीच जी काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार होते, तर आता या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं मिळणार नाही. तर कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं मिळणार नाही, दोन हजार पंचवीस लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहेत. तर आता ज्या महिलांचा अर्ज अपूर्ण आहे, तर ज्या महिलांनी अपूर्णच अर्ज आहे तर या महिन्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. अनेक महिलांनी फॉर्म भरताना आधार क्रमांक, बँक डिटेल्स किंवा सही चुकीची दिलेली आहे. अशा महिलांना महिलांचा जो काही अर्ज आहे रिजेक्ट किंवा पेंडिंग दाखवत आहे, म्हणजे कोणाचा अर्ज रिजेक्ट दाखवत आहे किंवा पेंडिंग दाखवत आहे. आता जे काही नवीन अर्ज इथं सुरू होणार आहेत तर ते अर्ज कधी सुरू होतील यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ लवकरच येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्या महिलांना हप्ता मिळणार नाही तर आता जोपर्यंत अर्ज दुरुस्त केला जाणार नाही, लवकरात लवकर तुम्ही तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज इथं दुरुस्त करून घ्यायचा आहे. अर्ज कशा पद्धतीने एडिट करायचा आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नारी शक्ती दूत किंवा पोर्टलवरून जर तुम्ही भरलेला असेल तर. त्यानंतर दोन नंबरचं जे काही आहे बँक खातं निष्क्रिय म्हणजे इनॲक्टिव्ह बँक अकाउंट. आता काही महिलांचे बँक खाते वापरत नाही, म्हणजे काही महिलांचे जे काही खाते काढून ठेवलेले आहे, फक्त व्यवहार त्यांचा बंद आहे, त्यामुळे त्यांची के वाय सी केलेली नाही, तर त्यामुळे त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. सरकार किंवा रक्कम पाठवते तेव्हा फेल्ड ट्रान्झॅक्शन दाखवते, म्हणजे तुमचं जे काही बँक अकाउंट म्हणजे तुमचे जे काही पैसे आहेत ते फेल होत आहे. तर मूळ कारण म्हणजे तुमचं इनॲक्टिव्ह बँक अकाउंट आहे व तुमची त्या बँकेची ई के वाय सी झालेली नाही, त्यामुळे तुमचे पैसे इथं आलेले नाही. अशा खात्यांचे पैसे जमा होत नाहीत. तर त्यामुळे पहिलं जे कारण आहे अपूर्ण फॉर्म, दोन नंबरचं जे आहे इनॲक्टिव्ह बँक अकाउंट. त्यानंतर जे आहे बँक कार्ड, आधार कार्ड बँकेशी लिंक नाही. तर अनेक लाभार्थ्यांचे आहे बँक आधारशी लिंक नाही, तर त्यांचं डी बी टी ट्रान्सफर होत नाही, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये जे काही आधार बँक खात्यामध्ये त्यांचे पैसे होते, ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे त्यामध्ये तुमचे पैसे जमा होते, परंतु अनेक लाभार्थ्यांचे पैसे जमा झालेले नाही. तर त्याचं मूळ कारण म्हणजे डी बी टी लिंक नाही. पैसे मिळण्यासाठी आधार लिंक बँकेशी तातडीने लिंक करा. तर जर तुम्हाला पैसे पाहिजे असेल, तुमचे जर बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर तुम्ही डी बी टी लिंक करून घ्या, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जातील. तर चार नंबरचं जे आहे नाव यादीत नाही. तर आता अर्ज केल्यानंतर सर्व महिलांना पैसे मिळत नाहीत. तर आता अर्ज केलेल्या सर्व महिलांना पैसे मिळत नाहीत, त्याचं मूळ कारण म्हणजे पात्र अपात्र, फक्त पात्रच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे की किंवा तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे.
सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. पाच नंबरचं जे आहे वार्षिक उत्पन्न मर्यादा ओलांडलेली आहे, म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न पाच लाखाच्या वर आहे, चार लाखाच्या वर आहे तरी तुम्ही फॉर्म भरलेला आहे. या योजनेअंतर्गत पात्रतेनुसार महिलांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास अशा महिला पात्र ठरत नाही व अशा महिलांनी देखील इथं अर्ज केलेले आहे, त्यामुळे त्यांचे अर्ज जे इथं नाकारण्यात आलेले आहे. सरकारी नोकरी असलेल्या महिलांना हप्ता मिळणार नाही. जर महिला किंवा तिचा पती सरकारी कर्मचारी असेल तर अशा महिलांचे फॉर्म म्हणजे यांचे जे काही पैसे आहेत, जे की दीड हजार रुपये प्रति महिना लाडक्या बहिणींना दिला जातो, तर त्यांचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले नाही. म्हणजे आता तुमचे जे काही हप्ते आहे, जर लाडक्या बहीण योजनेचे नवीन फॉर्म कधी सुरू होतील याबद्दल लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इतर योजनेचे लाभ घेत घेतलेले तर बरेच महिलांनी दु दुसऱ्या योजनेचे लाभ घेत आहे आणि या योजनेचा सुद्धा लाभ घेत आहे, तर अशांचे हप्ते देखील इथं बंद केलेले आहे. काही महिलांनी आ आधीच इतर शासकीय समावेश लाभ घेतलेला आहे. डुप्लिकेट लाभ मिळवण्यासाठी महिलांना हप्ता थांबवले येत थांबवण्यात येत आहे. म्हणजे काही जणांनी डुप्लिकेट डॉक्युमेंट्स देऊनसुद्धा पैसे घेतलेले आहेत. चुकीची बँक माहिती दिलेली आहे. बँक अकाउंट नंबर किंवा I F C code चुकीचा दिलेला असल्यामुळे पेमेंट फेल होत आहे. या महिलांना हप्ता मिळणार नाही जोपर्यंत माहिती अपडेट होत नाही. तर आता माहिती लवकरात लवकर अपडेट करून घ्या. त्यामध्ये डेट ऑफ बर्थ असेल किंवा तुमचं काही चुकलेलं असेल, bank account number, I F C code, तर लगेच तुम्ही तुमचा फॉर्म इथं एडिट करून घ्यायचा आहे. तर आता ज्यांना कोणाला काही अडचण जात असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे आता वय मर्यादेच्या महिला, तर यामध्ये योजनेसाठी वय मर्यादा एकवीस ते साठ वर्ष आहे. त्या वयोगटातील बाहेरील महिलांना हप्ता इथे मिळणार नाही. तर वय जर तुमचं जास्ती असेल तर अशा महिला अपात्र ठरलेल्या आहेत. तर यांचा अर्ज पडताळणी आहे. तर अंडर व्हेरिफिकेशन म्हणजे तुमचा अर्ज केलेला आहे, अधिकही अंडर व्हेरिफिकेशन दाखवत आहे किंवा पेंडिंग दाखवत आहे. काही अर्ज अजून शासनाच्या ता पातळीमध्येच आहेत. त्याचप्रमाणे पडताळणी पूर्ण होईपर्यंत त्या महिलांना हप्ता इथे मिळणार नाही. जसं काही त्याचा फॉर्म अप्रूव्हल होईल तरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तर आता उपाय काय आहे, महिलांना काय करायचे आहे, तर सर्वप्रथम पी एफ एम एस पोर्टलवर जायचं आहे. तर तिथून तुम्ही तुमचे बँक पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते चेक करू शकता. दुसरं जे आहे म्हणजे आधार आणि बँक लिंक तपासायचं आहे. सी सी केंद्रावर जाऊन अर्ज दुरुस्त करायचा आहे. महसूल कार्यालयात जाऊन तक्रार नोंदवायची आहे की मला पहिले लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळत होते, त्यानंतर अचानक बंद झालेले आहे. तर ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. त्यानंतर कागदपत्राची यादी, त्यामध्ये आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो, मोबाईल नंबर, तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणारच आहे. तर आता जे की तुम्हाला महाराष्ट्रातील महिला वय एकवीस ते साठ वर्ष, वर्ष वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी, बँक खाते आधारशी लिंक आणि सरकारी नोकरी नसलेली महिला तर यासाठी पात्र राहणार आहेत. तर ज्यांना कोणाला नवीन अर्ज करायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर इत्यादी कारणामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. तर जे काही आपण मूळ कारण इथं जाणून घेतलेलं आहे, एकूण दहा कारणं आहे. अर्ज पडताळणी आहे, जे काही अंदर आहे, वयोमर्यादा आहे, चुकीची बँक माहिती दिलेली आहे, त्यानंतर इतर योजनेचा लाभ घेतलेला आहे, सरकारी नोकरीला असलेल्या महिला हप्ता मिळणार नाही, वार्षिक उत्पन्न, नाव यादीत नसणे, बँक आधारशी लिंक नसणे, त्यानंतर बँक खातं निष्क्रिय म्हणजे इनॲक्टिव्ह बँक अकाउंट, ज्या महिलांना अर्ज पूर्ण केलेला नाही तर अशा महिला यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.